ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुक्यात एका नामांकित शाळेमध्ये विद्यार्थिनींचे शाळेत गणवेश उतरवून तपासणी केल्याची एक धक्कादायक घटना ही सध्या उघड झाली. त्याबद्दल पालकांनी गटशिक्षण अधिकारी आणि पोलिसांकडे यानंतर धाव घेतली. शाळेत स्वच्छतागृहामध्ये रक्त सांडल्याचं आढळून आल्यानंतर सुमारे सव्वाशे विद्यार्थिनींची गणवेश काढून तपासणी केल्याचा हा प्रकार घडलाय. मग अशात नेमके प्रकरण काय आणि काय घडलंय हेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. खरं तर शाळेत घडलेला प्रकार विद्यार्थिनींनी घरी येऊन सांगितल्यानंतर संतापलेल्या पालकांनी शाळा आणि पोलीस ठाण्यामध्ये धाव घेतली. त्यानंतर पोलिसांनी आठ जणांविरोधात गुन्हा दाखल केला. तसंच मुख्याध्यापिकेसह एका महिला कर्मचाऱ्यासुद्धा अटक केली. तर या शाळेत नर्सरी ते दहावीपर्यंतच्या वर्गात सुमारे सहाशे विद्यार्थी शिक्षण घेतात. पण मग अशात नेमके प्रकरण काय घडलं हे पाहिलं तर ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुक्यात ही इंग्रजी माध्यमातली शाळा आहे. तर या शाळेत आठ जुलैला हा प्रकार घडला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आठ जुलैला सकाळी दहा ते बाराच्या सुमारास मुख्याध्यापिकेनं शाळेतील साधारण सव्वाशे मुलींना शाळेच्या हॉलमध्ये एकत्रित बोलावलं. त्यानंतर शाळेतील बाथरूमच्या भिंतीवर आणि बाथरूमच्या लादीवर असलेले रक्ताचे डाग असलेले फोटो प्रोजेक्टरवर दाखवून मासिक पाळी आली आहे का किंवा नाही, कोणी रक्त सांडलं याबद्दल विचारणा त्यांना करण्यात आली. तर मग यानंतर ज्या मुलींना मासिक पाळी आली त्या मुलींच्या हाताचे ठसे घेण्यास काही शिक्षकांना सांगितलं. तसंच ज्या मुलींना मासिक पाळी आली नाही त्यांना बाथरूममध्ये नेऊन त्यांचे कपडे काढून तपासणीसुद्धा करण्यासाठी महिला कर्मचाऱ्यांना सांगितल्याची तक्रारीत नमूद करण्यात आलेले. तर या सर्व प्रकारामुळे विद्यार्थिनी ह्या बेदरल्या. तर काही मुलींनी हा प्रकार आपल्या घरी येऊन पालकांना सांगितला. तर काही विद्यार्थिनी तर या प्रकारानंतर बोलण्याच्या मनस्थितीत सुद्धा नव्हत्या. तर काहींनी दुसऱ्या दिवशी शाळेत जाण्यास नकार दिला असं काही पालकांनी सांगितलं. तर काही विद्यार्थिनींच्या पालकांनी एकमेकांशी संपर्क साधला आणि माहिती घेतली. तर या घटनेसंदर्भात शाळा प्रशासन आणि मुख्याध्यापक यांच्याबद्दल त्यांची अधिकृत भूमिका ही काय हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला असता मात्र त्यांच्याशी कुठलाही संपर्क हा होऊ शकलेला नाही. दरम्यान शाळेतील दूरध्वनी क्रमांकावर एका वृत्तवाहिनीने संपर्क साधला तर मुख्याध्यापक आणि इतरांवर कारवाई झाली असल्याचं सांगण्यात आलं. तर इतर काही माहिती ही देण्यात आली नाहीये. दरम्यान या घटनेबाबत या शाळेतील पीडित विद्यार्थिनींच्या पालकांशी संवाद साधला गेला तेव्हा नाव न लिहिण्याच्या अटीवर त्यांनी बी बी सी या वृत्तवाहिनीला सांगितलं की आमच्या मुलींना अक्षरशः खेचून खेचून हा प्रकार करण्यात आला, त्या खूप घाबरलेल्या आहेत, दोषींवर कठोर कारवाई व्हावी अशी आमची मागणी आहे. तर या घटनेबद्दल इयत्ता नववीमध्ये शिकणाऱ्या एका विद्यार्थिनीच्या पालकांनी माहिती देताना म्हटलं, हा असा वाईट प्रकार कोणत्याही विद्यार्थ्यांसोबत घडू नये.
सध्या आमच्या सर्व मुली घाबरलेल्या आहेत. कोणत्याही मुलींना अशा प्रकारच्या घटनेचा त्रास होऊ नये. शाळेतच असा प्रकार घडत असेल तर मुली सुरक्षित हे असतील का? शाळेत मुली असुरक्षित आहेत असं आम्हाला वाटू लागले. त्यामुळे प्रशासनानं याची योग्य दखल घेत कारवाई करावी. तर या घटनेसंदर्भात काही पालकांनी तात्काळ गटशिक्षण अधिकारी रामचंद्र विशे यांना भेटून या घटनेची माहिती दिली. तसंच मुख्याध्यापक आणि शिक्षक कर्मचाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणीसुद्धा यावेळी केली गेली. तर मग गटशिक्षण अधिकारी विशे यांनी संस्थाचालकांशी आणि शाळेशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. त्याच दरम्यान काही पालकांनी बुधवारी नऊ जुलैला मुख्याध्यापिकांना जाब विचारण्यासाठी शाळेत धाव घेतलेली. तर काही पालकांनी आपला मोर्चा पोलीस ठाण्याकडे वळवला. तर शाळेवर कारवाई करण्याच्या मागणीसाठी त्यांनी ठिय्या आंदोलन सुद्धा केलं. तर तीस ते चाळीस विद्यार्थिनींचे पालक शाळेत पोहोचल्यानंतर शाळेत एकच गोंधळ निर्माण झाला. पालक थेट मुख्याध्यापक आणि शिक्षकांना या प्रकरणी जाब विचारत होते. त्यावेळी शाळेमध्ये शिक्षक आणि पालक यांच्यामध्ये काही काळ संघर्ष निर्माण सुद्धा झाला. त्याचवेळच्या व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये पालक मुख्याध्यापकांना जाब विचारताना हे पाहायला मिळतात. त्यावेळी मी असे कोणत्याही प्रकारचे आदेश दिले नव्हते, असा कोणताही प्रकार घडला नाही असं मुख्याध्यापक बोलताना दिसतात. तर या संदर्भात आठवीमध्ये शिकणाऱ्या एका पीडित मुलीच्या आईशी एका वृत्तवाहिनीने संवाद केला तेव्हा त्यांनी सांगितलं की हा प्रकार घडल्यानंतर आम्ही जाब विचारण्यासाठी शाळेत पोहोचलो, मात्र शाळा प्रशासन आणि मुख्याध्यापिका हा घडलेला प्रकार घडलाच नाही असं सांगत होते. मग इतक्या विद्यार्थिनी खोटं बोलत आहेत का, हा सवाल आम्ही त्यांना केला. त्यांच्याकडे काही उत्तर नव्हतं. त्यामुळे आम्ही पोलिसांकडे आणि गटशिक्षण अधिकाऱ्यांकडे गेलो आणि त्यांच्यावर कारवाईची मागणी केली. दरम्यान घडलेल्या या घटनेमुळे विद्यार्थिनींच्या मानसिक आरोग्यावर परिणाम झाल्यास सुद्धा काही पालकांनी सांगितलं. तसंच अनेक मुली शाळेत जाण्यास घाबरत असल्यास सुद्धा पालकांची तक्रार आहे. तर या पार्श्वभूमीवर शहापूर पंचायत समितीच्या गटशिक्षण अधिकाऱ्यांनी यावेळी झालेल्या प्रकाराबाबत वरिष्ठांकडे अहवाल पाठवणार असल्याचं आश्वासन पालकांना दिलं. तर या सर्व गोंधळानंतर संस्था चालकांशी बोलणं झालं असून मुख्याध्यापिकांना बडतर्फ करण्याबद्दल पत्र पाठवित असल्याचं पोलीस उपअधीक्षक मिलिंद शिंदे यांनी पालकांना सांगितलं. तसंच आरोप असलेल्या सर्व लोकांना ताब्यात घेऊन नियमानुसार गुन्हा दाखल करण्यात येत असल्यास सुद्धा त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. दरम्यान या प्रकरणी पीडित विद्यार्थिनींच्या पालकांच्या तक्रारीवरून मुख्याध्यापिकेसह पाच शिक्षिका आणि शाळा प्रशासन व्यवस्थापन समितीत असलेल्या दोन महिला आणि शिपाई अशा एकूण आठ जणांवर शहापूर पोलीस ठाण्यात पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर आरोप असलेल्या सर्व लोकांना ताब्यात घेण्याची प्रक्रिया ही सुरू आहे. तर या प्रकरणी पोलीस अधिक तपास करतात आहे अशी माहिती शहापूर पोलिसांनी दिली. दरम्यान आता यात पुढे काय होते हे पाहण्यासारखे, पण अशात या घडलेल्या प्रकाराबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आत्ता चॅनेलला सबस्क्राईब करा.